नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 2 एकर शेती, 15 लाख रुपये प्रति एकर विक्री आणि या शेतीचं लोकेशन आहे टाकळी. हे टाकळी गाव नॅशनल हायवे 6 अमरावतीवरून अकोला जो NH 6 चालला आहे, त्यामध्ये लोणी टाकळी हा फाटा आहे. त्या लोणी या गावावरून जवळपास 3 ते 4 किलोमीटर अंतरावर हे टाकळी गाव स्थित आहे. टाकळीपासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर स्थित हे शेत आहे. म्हणजेच अमरावतीवरून विचार केला असता जवळपास 25-26 किलोमीटर लोणी टाकळीवरची शेती आपल्याला पाहायला मिळते. तर बघूया ही शेती कशी आहे. तर हे शेती बघू शकता तुम्ही, 2 एकर शेती आहे. या शेतीमध्ये विहीर पण आहे. बघून घ्या विहीर कशी आहे. तर या विहिरीला भरपूर प्रमाणात पाणी आहे. जवळपास 8 फूट नंतर आपल्याला विहिरीमध्ये खूप पाणी दिसते. या शेतीमध्ये गव्हाचं उत्पादन घेतलं, सोबत कापूस आणि तूर यांचं पण उत्पादन घेतलं होतं. बघा, शेतीमधील तूर आणि कापूस काढलेला आहे आणि बाजूच्या याच्यात बघू शकता तुम्ही, या ठिकाणी गहू होता, गहू पण काढलेला आहे. या शेतीत येण्यासाठी पांदन रस्ता आहे, जो की टू व्हीलर वगैरे येऊ शकते. चारचाकी गाडी या ठिकाणी येणार नाही. हे शेती रोड टच नाही आहे, आतमध्ये येते शेती. जवळपास रोडापासून एखादा किलोमीटर अंतरावर ही शेती आहे. या शेतीमध्ये सेपरेट विहीर आहे. ही शेती 2 एकर आहे. एकरी 15 लाख रुपये एकर अशी या शेतीची किंमत ठरवलेली आहे. या शेतीची किंमत कमी जास्त होऊ शकते. अमरावतीपासून 25-26 किलोमीटर अंतरावर असलेलं लोणी टाकळी या ठिकाणी ही शेती स्थित आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.